मी विसरलो, आज किती, कोणती जानेवारी, किती जानेवारी आज? 1 जानेवारी. आज 23 नाही का, 2023 गेलं का ते? कधी गेलं? रात्री 12 वाजता गेलं. मग आज 2024 आहे. आणि काय महाराज, आपल्यावर काय पुंजाराम बाबाची आज काय कृपा झालेली आहे. अरे, 2024च्या सुरुवातीच्या आज 1 तारखेला आपण देवाचं काय करत आहोत? नामस्मरण करत आहोत. आपल्यासारखे भाग्यवान आपणच. विठ्ठल विठ्ठल. आणि या बाबाच्या सेवेसाठी आज काल्याचा अभंग घेतलेला आहे. या अभंगातून भगवंतांनी, तुकाराम महाराजांनी या ठिकाणी संगतीचा परिणाम सांगितलेला आहे. संगतीचा परिणाम. संगती कोणाची करायची बरं का? संगती कोणाची करायची? कारण हा जो आहे, आत जो आहे तो कोण आहे? आत कोण आहे महाराज? आत कोण आहे? हरी आहे. पण या हरीला आपण हरी समजतो का? बरं, निकम गुरुजी उद्या गेले, नीट आहे का? आणि सर्व सर्व हजर राहू द्या, टाळ दिंड्या घेऊन. समजा उद्या गेले, मग तुम्ही काय म्हणता, निकम गुरुजीचा हरी गेला का जीव गेला? होय, का गेला? जीव गेला. म्हणजे आत कोण आहे? जीव आहे. मग या जीवाला संगती करायची आपल्याला. या जीवाला काय करायची? संगती करायची. मग या जीवाने जर जडाची संगती, किती प्रकारचे? चार. एक जीव जडाची संगती, जीव जडाची संगती, जीव जीवाची संगती, तिसरा प्रकार आहे जीव देवाची संगती आणि चौथा प्रकार आहे जीव संतांची संगती. मला सांगा, जे जड आहे या जडाची संगती या जीवाने जर केली तर त्याचा उद्धार होईल का? खरं प्रामाणिकपणे सांगा, रात्री जे 12 वाजेपर्यंत जागी होते आणि लोळत होते त्यांनी हातवर करा. एकही नाही, एकही नाही. काय असं नाही का म्हणता, एखादा असेल हो. मला सांगा, जे घेणार
सुखाचा विचार दुःख वाजवणी आहे हा संसार, दुःख वाजवणी आहे हा संसार.
दुःख.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण.
हे मी का आग्रहाने या ठिकाणी माळ घातली, जे वारकरी त्यांना माहिती आहे. ही दही हंडी फोडायचा अधिकार त्यालाच आहे आहे की ज्याच्या गळ्यात तुळशीची माळ आहे. साहेबाला जर मी म्हटलं असतं की तुम्ही दही हंडी फोडू नका, यांना काय आला असता? रागही नको ना, आनंदाने दही हंडी फोडायची आणि एक वारकरी वाढवायचा. शिंकेला विठ्ठल जय जय विठ्ठल,
विठ्ठल जय जय विठ्ठल,
विठ्ठल जय जय विठ्ठल,
विठ्ठल जय जय विठ्ठल,
विठ्ठल जय जय
विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल.